brain ट्युमर म्हणजे मेंदूमध्ये जर गाठ झाली तर त्यावेळेला कोणती सात लक्षणं प्रामुख्याने दिसून येतात? सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या व्यक्तीला डोकेदुखी सुरू होते, कारण जसं जसं ते ट्युमर म्हणजे गाठ असते ती जसजशी वाढते तसतशी वाढल्यानंतर ती दबाव आणते बाजूच्या मेंदूच्या भागावर आणि त्यामुळं डोकेदुखी जास्त सुरुवात होते. ही औषधांना जुमानत नाही ही डोकेदुखी. तसंच नजर, कारण डोळ्यासाठी येणारी जी नर्व असते ते समोरच्या बाजूला मेंदूपासून डायरेक्ट आलेली असते, तिच्यावर दाब येऊ लागला तर दृष्टी अंधुक बनते, अस्पष्ट दिसायला लागते. तसंच आठवणी ज्या असतात ज्याला आपण मेमरी म्हणतो ते विसरायला लागतो व्यक्ती. तसंच त्याची मानसिकता थोडी बिघडायला लागते आणि असं जेव्हा रिकामं रिकामं माणूस बनतं त्यावेळेला मग त्याला खायची सवय एखाद्या लागू शकते. सतत खाण्यामुळं पुन्हा नंतर वजन वाढायचा त्रास होतो. तसंच त्या व्यक्तीचं जर कानाकडे येणाऱ्या नर्ववर जर दबाव आला तर ऐकायला त्रास होतो, ऐकायला कमी यायला लागतं, त्याला चक्कर पण यायला लागते.